पाकिस्तानच्या या स्टंटमुळे पाकिस्तानचं अख्खं क्रिकेट संपू शकतं. नक्की भानगड काय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. 7 फेब्रुवारीपासून ICC T20 World Cup सुरू होतोय. या स्पर्धेचा पहिला डाव बांगलादेशने टाकला. स्वतःला भारत समजायला लागलेल्या बांगलादेशने बिघडत चाललेल्या संबंधांमुळे आम्ही भारतात सामना खेळणार नाही असं ICCला कळवलं. अहो, परिणाम काय झाला? ICCने थेट बांगलादेशला स्पर्धेच्या बाहेरचा रस्ता दाखवला. ते म्हणतात ना, कुछ भी करने का पर इंडिया का ईगो हर्ट नहीं करने का. मग काय, बांगलादेशच्या मोठ्या भावाने पाकिस्तानने दुसरा डाव टाकला. ते म्हणाले, आम्ही वर्ल्ड कप खेळू पण भारताविरुद्ध सामना खेळणार नाही. मग काय, आपले वर बसलेले शहासाहेब चिडले ना. ICC कडून PCBला नोटीस आली, निर्णयावर पुनर्विचार करा नाहीतर परिणाम भोगायला तयार राहा. आता होणार कसं, 15 फेब्रुवारी रोजी कोलंबियामध्ये सूर्यकुमार यादव टॉससाठी उभा असेल आणि पाकिस्तानकडून कोणीच मैदानात आलं नाही तर तो सामना न खेळताच भारताला 2 पॉइंट्स दिले जातील. आणि जर नॉकआउटमध्ये भारत पाकिस्तान आमने सामने आले आणि पाकिस्तान खेळलंच नाही तर पाकिस्तान स्पर्धेमधून बाहेर जाईल. याचीच भीती म्हणून पाकिस्तानने आता तिसरा डाव टाकलाय. पाकिस्तान म्हणतंय की पूर्ण वर्ल्ड कपवरच आम्ही बहिष्कार टाकतोय. म्हणजे काय, पाकिस्तानचा डाव आता पाकिस्तानवरच उलटलाय. म्हणजे बाप पुन्हा एकदा पोराला धोबी पछाड देणार. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तान आपला निर्णय मागे घेईल का? नक्की कमेंट करा. क्रिकेट लव्हर असाल तर व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.